या कांद्याला साधारणतः 17 रुपये ते 18 रुपये दर भेटलेला आहे. मीडियम कांद्याला 18 ते 19 हा कांदा आणि एक नंबर कांद्याला साधारणतः 20 ते 22 रुपये दर भेटलेला आहे या कांद्याला.
गॅरंटीड एक वर. हा, 141 रुपये, 141. बामणे शेठ, बघत राहा तुम्ही, काय लागेल ते घ्या. मॅडम, नाही नाही, बोलावं लागेल. 42 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 145 रुपये, 14.5 रुपये, 14.5 रुपये एक वर. बोला शेठ, 14.5. 146 रुपये, 146, 147, 147 रुपये, 150 रुपये, 150 रुपये एक वर, 150 रुपये एक वर, 150 रुपये दोन वर, 150 रुपये एक वर, दोन वर. देऊ का शेठ? कोण जायचे वर देऊ? देऊ शेठ? 150 रुपये देऊ का? कोणाला नको का? एक वर, दोन वर, तीन वर. हे एक.
या कांद्याला साधारणतः 19 रुपये ते 21 रुपये दर भेटलेला आहे एक नंबर कांद्याला आणि दोन नंबर मीडियम कांद्याला साधारणतः 15 रुपये ते 16 रुपये दर भेटलेला आहे आणि छोटावाला साधारणतः 6 रुपयापासून 9 रुपयापर्यंत. हा पण 15 रुपये ते 16 रुपये. हा मीडियम कांदा, त्याला 17 रुपये दर भेटलेला आहे, 17 रुपये.
39, 40, 41, 42, 43, 44, 55, 55, 46, 47, 48, 50, 51, 52, 52 रुपये, 53 रुपये संजय. 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 66, 67, 68, 69, 70, 70 रुपये संजय. 75, 75, 76, 76, 77, 78, 79, 79, 80, 80, 80 रुपये मिराज. 85, 85, 85 मिराज. 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 73 ST. 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 90. 105, 105 Ganesh. 110, 120, 125, 130, 135, 135 रुपये.
चलो. 60, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64, 65, 66, 67 रुपये, 68, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 77. और सचिन आगे ये बोलो बाबा इधर, ये बोलो 85 रुपये, 85, 86, 87, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93, 94, 95 रुपये, 10 100, 100, 100, 100, 100 मार दीजिए.
एक नंबर झालं झालं.
105 रुपये, 106 रुपये, 107 रुपये, 108 रुपये, 109 रुपये, 110 रुपये, 110, 110 मार सचिन. एक नंबर बोलो इधर.
2 कॅरेट, एक नंबर.
पर्ची लो पर्ची. बोलो इधर. 110, 111, 111, 112 रुपये, 113 रुपये, 114, 115, 115, 116, 117, 118 रुपये, 120 मार सचिन. ये बोलो इधर.
करना करना करना.
खरडा बोलो बा. 20, 25, 30, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51, 52, 53, 54, 55, 56, 60 रुपये, 61, 62, 63, 64, 65, 65 मारिए वन.
108, 109, 110, 110, 110 धनंजय.
दोन दोन.
125, 130, 135, 140, 140 धनंजय. रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80, 80, 81 रुपये सचिन.
अभी क्या है? पाच घ्या पाच.
90 रुपये, 91, 92, 95, 98, 99, 100 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 110.
पाच घ्या पाच.
15. पानी वाला माल है भाई.
115, 116, 117, 118, 119, 120 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 122 रुपये, 123 रुपये, 123 रुपये.
घ्या पाच घ्या पाच.
100 रुपये, 101, 102, 103, 104, 105, 105 जाधव.
दोन.
125, 130, 135, 140, 145, 150, 150, 150 धनंजय.
आठ आठ आठ.
5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8
बदला.
लेगा
रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16, 17 रुपये, 17 रुपये 5.
लेगा.
घ्या 12 घ्या 12.
छोड़ दे, जान चला जाता है.
30 रुपये, 31, 32, 33, 34, 35, 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37.